नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, कालचा व्हिडिओ आपण टाकला आहे कशा पद्धतीने आपण वॅक्सिंग केलं. आता आपण आलो आहे फार्ममध्ये, बघूयात पिल्लांची काय कंडिशन आहे. तर इकडे बघू शकताय. तर आपण जसं सांगितलं की हा बॉयलरचा फार्म आहे आणि इथे कुठल्याही प्रकारचे आपण कोबा वगैरे केलेला नाही आहे, म्हणजे त्यांचा ऑलरेडी नव्हता, त्याच्यामुळं हे नाही आहे. ॲक्च्युली माझी भाऊजींचीच माझी पोल्ट्री आहे, तर तिकडे आपण टाकलं आहे. तर आता पक्षी पिल्लांची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी आहेत पिल्लं, आणि पूर्ण असे ॲक्टिव्ह आहेत पिल्ले. बघा, चिग्गाड एक फुटाचं आहे ना, ते उडून बाहेर आता येत आहेत पिल्लू. हे बघा किती ॲक्टिव्हनेस आहे. इकडे बघू शकता पिल्लं. एक कोंबडी त्या बाजून आपण तिकडे पार्टिशन टाकून कोंबड्या टाकलेल्या आहेत, तर तिकडची कोंबड्या इकडे येतात. आणि खाद्यामध्ये आता आपण त्यांना खाद्य टाकायचे. पण तुम्ही पिल्लं बघा कशी फिरतायत, आणि अशी जर पक्षी फिरत असेल ना तर तुम्हाला खूप चांगला असा फायदा होतो, म्हणजे तुमचे पक्षी किती ॲक्टिव्ह आहेत हे दिसून येतं. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूस टाकायचं आहे मध्ये, कारण काय होतं आहे हे डायरेक्ट मातीच्या संपर्कात येतं आहे, आणि तेवढा काय विषय नाही, गावठी पक्षी आहे, त्याला उकरायलाच आवडते. बघा इकडे बघू शकता तुम्ही, हे उकरतात असे. तर कुठेही तुम्हाला पक्षी सुस्त दिसत नाही आहे, खूप मस्त असा पक्षी आहे. आणि असा पक्षी जेव्हा असतो ना तेव्हा खूप आनंद वाटतो मित्रांनो. पण रात्री काय झालं होतं की लाईट थोडीशी पॉवर कमी आहे, तर आता पडदे आपण वर उचलून घेऊयात, जेणेकरून जास्त हीट इथे तयार होईल आणि आपल्या पक्ष्यांना स्ट्रेस येणार नाही आहे. कारण कसं असतं, जर त्यांना तेवढं ऊब नाही भेटली तर पक्षी जास्त टेन्शनमध्ये असतो आणि मग प पक्षी आजारी पडायला सुरुवात होते. तर आपण खाद्याची भांडी वगैरे प्रॉपर अशी लावलेत, अजून थोडीशी लावून घेऊयात आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी करूयात, जेणेकरून आपल्या पक्षी कुठल्या पद्धतीचं मरणार नाही. साडेनऊशे म्हणजे स किती साडेनऊशे पक्षी, साडेनऊशेच्या आसपास पक्षी काहीतरी राहिलेले आहे. आणि बाकीचा पक्षी तुम्ही बघताय म्हणजे सर्व व्यवस्थित खातायत, पाणी पितायत वगैरे. हे बघा, प्रत्येक पाच पाच दहा पंधरा मिनिटांनी असं येऊन असं पाणी काढायला लागतं, कारण काय होतं पक्षी उकरतो आणि पूर्ण तुसाचं पाणी म्हणजे तू जे भांडं आहे त्या भांड्यामध्ये तू जाऊन राहतो आणि भरपूर असे प्रॉब्लेम्स येतात. तर आता आपण पूर्ण अशी जागा वाढवलेली आहे, तुम्ही बघताय दोन चिगाडचं एकच चिगाड केलं आहे. आता ॲक्च्युली म्हणजे त्या हिशोबाने बघाल तर पक्षी खूप जबरदस्त असा पक्षी झालेले आहे आणि असे क्वालिटी आम्ही तयार करून आम्ही लोकांपर्यंत पोहोच करतोय, जेणेकरून चांगली क्वालिटी भेटावी. ओरिजिनलच्या नावाने जे काही आता स्कॅम चालू आहेत तर ते कुठेतरी स्कॅम होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे जेन्युअन पक्षी आम्ही देण्याचं काम करतोय. तुम्ही पक्ष्यांची क्वालिटी बघू शकता. असा आ आ आ आ आ आ आ बघू शकता क्वालिटी. आता वाजवल्या बघा कसं वाज <laughs> तर आता इकडे बघा, पक्षी एकदम व्यवस्थित असा खातोय. कुठलाही पक्षी तुम्हाला लूज दिसत नाहीये. ठीक आहे, तर या पद्धतीचं पूर्ण तुम्ही नियोजन करू शकता. या प्लेट आहेत ना, हे खूप काम करतं. पत्रा आहे आणि पत्र्याला डायरेक्ट हे केले तर हाही खूप चांगला असा जुगाड आहे. ठीक आहे, आता पडदे उंच करून घेऊयात. तर पडदेसाठी आपण काय केलंय की इकडे बघू शकता तुम्ही की नॉर्मली अशी गाठ बांधलेली आहे. आम्ही एकदम खूप हायफाय करायला शिकवत नाही मित्रांनो. कोंबडी पालन आहे तर कोंबडी पालनाच्या हिशोबानेच त्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आता हे खाली करता येतं आणि असं खेचलं की उंच करता येतं. म्हणजे काय होतं की आपला जो पडदा आहे तो उंचावर जातो. ठीक आहे, अशी गाठ मारून घेतली आपण. आता इकडे आहे, इकडची पण करून घेऊयात आणि एकदम कोपऱ्यात ती केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. पडदे आता बंद करून झाले. आता आपण पक्ष्यांना खायला फिडिंग करतोय थोडं थोडं, कारण काय होतंय की प्लेट भरलेल्या पाहिजेत. तिकडे भांडी तुम्हाला दिसत असतील आणि टेम्परेचर आपण बत्तीस आहे. तर आता आपल्याला टेम्परेचर आपल्याला बत्तीसची गरज नाही आहे, कारण आठवडा होऊन गेला, आपल्याला टेम्परेचर आता तीस ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण सध्या नियोजन चालू आहे. आणि इकडे पण फिडिंग करून टाकूयात, म्हणजे पक्षी व्यवस्थित सगळं खाईल. जेवढं तुम्ही खायला प्यायला ठेवणार तेवढं पक्ष्यांची क्वालिटी चांगली राहणार आहे आणि याच्याने तुम्हाला नक्कीच खूप फायदा होणार आहे, जेणेकरून तुमचा पक्षी भविष्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा कधी पक्षी आजारी होणार नाही आहे किंवा काहीच होणार नाही, पक्षाला प्रॉपर फीडिंग भेटणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या छोट्या छोट्या असतात ज्या आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं. बरेच लोक खाद्य मोजून मोजून टाकतायत, खूप खाद्याचा खर्च होतोय आणि मग लोक टाळतायत. तर आपण तिकडे गोदरेजचं फीड आणून ठेवलं आहे, ते आहे, हे आहे, ठीक आहे. तर आता ही एक गोण संपली मित्रांनो, खाद्याच्या प्लेट आता भरून ठेवल्या. पक्षी आता इकडे बघाल तर ब्रूडिंग घेतोय मस्तपैकी. ठीक आहे, साधारण आपल्याला एक महिना ब्रूडिंग करायला लागतं. एक महिन्यापर्यंत आपण पक्ष्यांना याच्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आता पूर्ण पक्षी ह्या इकडे सोडायला लागणार आहे, कारण तो आता वर चढून इकडे येतोय. तुम्ही बघू शकता तिकडे तो एक पक्षी तिकडे आता उभं राहिला. म्हणजे त्यांना जेवढं तुम्ही मोकळी जागा द्याल तेवढं त्यांना चांगलं. ठीक आहे, त्या पद्धतीने तर अशा पद्धतीने नियोजन करा, तुम्हाला नक्कीच खूप चांगला असा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ नक्की लाईक करा.